नमस्कार, shri swami samarth सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी दोन ते पाच मिनिटांची सेवा परंतु शंभर टक्के प्रभावी सेवा बघणार आहोत. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. shri swami samarth सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची किंवा सात दिवसांची तुम्ही ही सेवा करू शकतात. अगदी दोन ते पाच मिनटं या सेवेला लागतात, परंतु ही सेवा करण्यासाठी तुम्हाला कुठलेही जास्तीचे नियम पाळण्याची गरज नाही, पूजा मांडणी करण्याची गरज नाही. तुमच्या देवघरामध्ये धूप दीप प्रज्वलित करून देवघरासमोर बसून तुम्ही ही सेवा करू शकतात. तुमच्या कुठल्याही अडचणी असू द्या, अति अतितील अति कठीण अडचणी असू द्या, तुमच्यावर खोटे आरोप झालेले असू द्या, खूप काही अडचणी झालेल्या असू द्या किंवा तुम्हाला अडचणीतनं मार्ग निघ निघत नसेल, तुमच्यावर खोटे आत अत्यारोप लावलेले असतील किंवा कुठले खोटे आळ तुमच्यावर येत असतील, तर अशा कठीणातील कठीण अडचणींसाठी तुम्ही ही सेवा करू शकतात. दहा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वजण स्वामी भक्त, दत्तभक्त कोणती ना कोणती सेवा करत असतो, परंतु जे कोणी अति अडचणीत असेल, खूप अडचणीत असेल, त्यांनीही अगदी दोन ते पाच मिनिटं लागणारी सेवा अवश्य करायची आहे. आपण स्वामींची सेवा ही करतोच, त्याचबरोबर आपण या गुरुपौर्णिमेपर्यंत दत्तगुरूंची देखील सेवा आपण करायची आहे. बघा, या काळात दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात, त्याचप्रमाणे स्वामींचे स्वामींच्या लहरी देखील खूप मोठ्या प्रमाणात या सात्विक किंवा पॉझिटिव्ह असतात, सक्रिय असतात. आपण या काळात जी पण काही सेवा करू, ज्या पण काही उपाय करू, याचे शंभर टक्के रिझल्ट आपल्याला मिळत असतं. परंतु सेवा करताना आपण ती निस्वार्थपणे केली पाहिजे, पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने केली पाहिजे. तुम्ही किती पूजा करतात, किती फुलं मांडतात, किती मोठी रांगोळी काढतात, स्वामींना यातील एकही नको आहे. स्वामींना फक्त तुम्ही तुमच्या अंतःकरणातनं केलेली सेवा हवी आहे. स्वामींना फक्त तुम्ही सेवा जी करतात ती किती भक्तिभावाने करतात हे महत्त्वाचं आहे. तुम्ही बाहेर वाईट वागतात, इतरांशी भांडणं करतात, इतरांना उणं तुणं बोलतात किंवा इतरांशी चांगलं वागत नाही आणि तुम्ही घरात सेवा करतात, तर या अशा गोष्टी करून तुम्हाला अजिबात कोणत्याही सेवेचं फळ मिळणार नाही. सेवा करताना ती सात्विक भावनेने, विचाराने, पूर्ण श्रद्धेने करा, शंभर टक्के तुम्हाला तुमच्या अडचणीतून मार्ग मिळणार आहे. अत्यंत छोटीशी सेवा आहे, अगदी दोन ते पाच मिनिटं ह्या सेवेला लागतात. तुम्हाला संपूर्ण दिवसभर स्वामींसमोर किंवा दत्तगुरूंसमोर बसण्याची गरज नाही. तुम्ही जर का खूप अडचणीत असेल तर तुम्ही अवश्य ही सेवा एकवीस दिवसांची किंवा एकशे आठ दिवसांची किंवा अकरा दिवसांची देखील करू शकतात. सेवा करताना तुमची जी इच्छा असेल, जी अडचण असेल ती अडचण सांगून संकल्प सोडून तुम्हाला सेवा करायची आहे. अगदी दोन ते पाच ओळ्यांची ही सेवा आहे. ही सेवा तुम्ही अगदी दिवसभरात केव्हाही करू शकतात. सकाळी, दुपारी, संध्याकाळी. सेवा करताना जर का तुम्ही संकल्प सोडून सेवा करणार असाल तर तुम्ही सेवा करण्यासाठी एक वेळ निश्चित करून घ्या, कारण ज्या वेळेला आपण सेवा करतो त्यावेळेला आपले गुरु आपली वाट पाहत असतात. त्यामुळे तुमच्या सेवेमध्ये सातत्य असणं देखील महत्त्वाचं आहे. जरी आपल्याला कुठले जास्तीचे नियम पाळायचे नसले तरी देखील सेवा करताना आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही. जर का घरातील इतर व्यक्तींना बनवून द्यावा लागत असेल तर तुम्ही बनवून देऊ शकतात, परंतु जी व्यक्ती सेवा करणार आहे त्या व्यक्तीला नॉनव्हेज अजिबात खायचं नाही. एक म्हणजे अत्यंत जी प्रभावी सेवा आहे मी ती परत तुम्हाला सांगणार आहे. पहिली सेवा म्हणजे दत्तगुरूंची सेवा आहे. तुम्ही एकवीस दिवस, अकरा दिवस किंवा एकशे आठ दिवस रोज ही सेवा करू शकतात. तुम्हाला दत्त बावन्न दत्त बावन्नी स्तोत्र जे आहे ते दत्त बावन्नी स्तोत्र तुम्हाला रोज एक वेळा म्हणायचं आहे. तुम्ही एक वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा म्हणू शकतात, परंतु एकवीस दिवस तुम्ही एक वेळा दत्त बावन्नी स्तोत्र म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला घोर काष्टक स्तोत्र जे आहे ते स्तोत्र तुम्हाला एक वेळा किंवा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचं आहे. तुम्ही खूप अडचणीत असाल तर फक्त तुम्ही घोर काष्टक स्तोत्राची सेवा करा. रोज एकवीस दिवस किंवा अकरा दिवस तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा एकशे आठ दिवस तुम्ही ही सेवा करू शकतात. जो खूप अडचणीत असेल, जो खूप नडलेला असेल त्यांनी एकशे आठ दिवसांसाठी ही सेवा केली तरी चालेल. रोज तुम्हाला एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा घोर काष्टक स्तोत्राचं पठण करायचं आहे. सेवा करताना तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे, देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा, धूप लावून घ्यायचा, त्यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशी फक्त तुम्हाला संकल्प सोडायचा आहे, त्यानंतर तुम्हाला संकल्प सोडण्याची गरज नाही. जर का तुम्ही ही सेवा एकवीस दिवसांसाठी करणार असाल तर पहा, जर का तुम्हाला मध्ये मासिक धर्म आला तर चार ते पाच दिवस तुम्हाला सेवा स्किप करायची आहे, त्यानंतर पुन्हा सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकतात. अचानक जर का तुम्हाला मध्ये बाहेर गावी जावं लागलं, अचानक जर का बाहेर काही काम निघाल्यामुळे सेवा करता आली नाही तर तुम्ही त्या दिवसाची सेवा दुसऱ्या दिवशी करू शकतात. किंवा जर का तुम्हाला माहिती असेल आपल्याला उद्या बाहेर गावी जायचं आहे तर तुम्ही आदल्या दिवशी दोन दिवसांची सेवा करून घेऊ शकतात.
पहा, इमर्जन्सी असेल तरच बाहेर जा, त्या दिवशी सेवा स्किप करा. पुन्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी दोन वेळेला सेवा करून तुम्ही तुमची एकवीस दिवसांची सेवा पूर्ण करू शकतात. किंवा मग तुम्ही गुरुपौर्णिमा झाल्यानंतर देखील तुम्ही एक दोन दिवस जास्तीची ही सेवा करून तुमची एकवीस दिवसांची सेवा पूर्ण करू शकतात. असं काही नाही की गुरुपौर्णिमेला सेवा पूर्ण झाली पाहिजे. ज्यांना कुठलीही सेवा गुरुपौर्णिमेला पूर्ण व्हावा व्हावी असं वाटत असेल त्यांनी जेवढे दिवस स्किप झाले आहे तेवढे दिवसाची डबल सेवा करून तुम्ही एकवीस दिवस गुरुपौर्णिमेपर्यंत पूर्ण करू शकतात. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. या सेवेने बरेच प्रश्न मार्गी लागतात, बऱ्याच जणांचे प्रश्न सॉल्व्ह झालेले आहेत. ही सेवा तुम्ही करू शकतात. तुम्ही अगदी तुम्हाला वेळ नसेल तर रोज एक वेळा तुम्ही घोर काष्टक स्तोत्राचं पठण करा, एक वेळा दत्त बावन्नी स्तोत्राचं पठण करा. त्याचप्रमाणे तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याची देखील एकशे आठ वेळा तुम्ही मंत्र म्हणून सेवा करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद.